नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर RTE संदर्भात संपूर्ण माहिती मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात दुसरी निवड यादी लागलेली आहे. आत्तापर्यंत 6101 ॲडमिशन कन्फर्म झालेले आहेत आणि याच्यामध्ये मुदतवाढ झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की ॲडमिशन शेड्यूल या टॅबवरती आल्यानंतर दुसरा जो राऊंड आहे तर याकरता पुन्हा मुदतवाढ झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की 1 तारखेपर्यंत, 1 एप्रिलपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांचे दुसऱ्या निवड यादीमध्ये सिलेक्शन झालेले आहे त्यांनी लवकरात लवकर कागदपत्रे पडताळणी करून घ्यायची आहे आणि तुम्ही ॲडमिशन स्टेटस देखील चेक करू शकता. तर अनेक पालक विचारत आहेत की तिसरी निवड यादी कधी लागणार. साधारणतः 1 तारखेपर्यंत ही दुसऱ्या निवड यादीसाठी मुदतवाढ आहे आणि 1 तारखेनंतरच ही तिसरी निवड यादी लागणार आहे. परंतु सगळ्यांना एकच विनंती की प्रत्येक शाळानुसार रिक्त किती जागा आहेत या पाहूनच, म्हणजे प्रत्येक शाळामध्ये जेवढ्या जागा रिक्त असतील तेवढ्याच जागांसाठी तिसरी निवड यादी लागणार आहे. त्यामुळे पालकांना विनंती, पोर्टलवरती आता प्रत्येक शाळानुसार याद्या आलेल्या आहेत त्या पाहून घ्यायच्या आहेत आणि उर्वरित जागा शिल्लक असतील तरच तिसरी त्या निवड यादी त्या शाळेकरता लागणार आहे. जर जागा शिल्लक नसतील तर त्या शाळेकरता, संबंधित शाळेकरता तिसरी निवड यादी लागणार नाही. तर अशा प्रकारे तिसरी निवड यादी आल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. त्यामुळे RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.